आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार दादा गटाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर चव्हाण आबा आहेत. आबा, सध्या आपण सोयाबीन खरेदी केंद्रावर पाहतो, एक किलोमीटरची रांग आहे. या नेमका जी बीड जिल्ह्यामध्ये ज्या सोयाबीन शेतकऱ्यांच्या अजून अद्याप गेलेलं नाही, बारदाण्याअभावी अनेक अनेक दिवसापासून हे केंद्र बंद होतं. मध्यंतरी तुम्हीच अनेक वेळा उपमुख्यमंत्री अजितदादा वगैरे यांना निवेदन देऊन भेटून या संदर्भात ही केले. आज एकतीस जानेवारी हे शेवटची तारीख आहे. या संदर्भात काय म्हणणं आहे तुमचं?
आमचे नेते, राष्ट्रीय नेते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब तीस तारखेला बीड जिल्ह्याला आढावा बैठकीसाठी येत आहेत. गेल्या तीन दिवसापासून मी, माजी आमदार संजय भाऊ दौंड, आवताडे साहेब आणि आमचे शिवाजीराव शिरसाट सगळ्या केंद्रावर भेटी दिल्या. एक एक किलोमीटरच्या रांगा पाहून आमच्या डोळ्यात पाणी आलं. शेतकरी रात्री तिथंच पडू नये, बगर भाकरीचा झोपू नये म्हणून आम्ही आदरणीय दादांना सांगितलं की दादा, आपल्याला किमान चाळीस दिवसाची मुदतवाढ द्यावी लागेल. तर त्यांनी तसा होकार दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की मी शिवराज सिंग चव्हाण साहेबाला बोलतो आणि आपल्याला कमीत कमी तीस दिवसाची तरी या खरेदी केंद्राला मुदतवाढ देण्याचा मी प्रयत्न करूल आणि होईल असं त्यांनी आम्हाला खाजगीत मला आणि दौंड साहेबाला सांगितले. पण अधिकृतरित्या निवेदन आम्ही तीस तारखेला त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठकीला आल्याच्यानंतर आम्ही देणार आहेत आणि ही मागणी मान्य करून शंभर टक्के शेतकऱ्यासाठी घेणार आहोत. कारण आमचा पक्ष हा शेतकऱ्यासाठी आणि समाजकारण आणि शेतकऱ्यासाठी काम करणारा पक्ष असल्यामुळं ही आमची सामाजिक बांधिलकी आहे, म्हणून हे आम्ही पदरात पाडून घेणार आहेत.
दुसरा म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये सध्या अत्यंत संवेदनशील जो मुद्दा आहे, बीड जिल्ह्यातील अनेक सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांना जिल्हाधिकारी यांनी अपात्र केलेलं आहे.
हां,
या संदर्भात या जे अपात्र करण्यात आलेले सरपंच आणि जिल्हा परिषद ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांच्या संदर्भात तुमच्या पक्षाची तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या संदर्भात काही भूमिका घेणार आहे का?
मी आणि आमच्या पक्षाचे सहकारी सगळ्यांनी आत्ताच जिल्हाधिकाऱ्याबरोबर चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की ही सगळी मुदतवाढ जी आहे ही सहा महिन्याची देण्यात यावी आणि त्याची मान्यता आम्ही उद्या गेल्याच्यानंतर मी, दौंड साहेब, शिरसाट साहेब आणि आवताडे आम्ही जाऊन एक सहा महिन्याची मुदतवाढ घेणार आहोत. त्याच्यामुळं कुण्याही सरपंचानं, ग्रामपंचायत सदस्यानं चिंता करण्याची कारज गरज नाही, कारण हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या पक्षाचा शब्द आहे.
घाटनांदूर येथील सोयाबीन खरेदी सेंटरवर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय राजेश्वर आबा, तालुका अध्यक्ष राजभाऊ आवताडे, जिल्हा परिषदचे आमचे माजी अध्यक्ष शिवाजीराव शिरसाट आणि अनेक शेतकरी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की जवळपास पन्नास एक ट्रॅक्टर आणि इतर वाहन भरून या ठिकाणी सोयाबीनच्या विक्रीसाठी शेतकरी या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. तुम्हाला कल्पना असेल की मागच्या एकवीस दिवसापासनं या ठिकाणी बारदानाअभावी सोयाबीन खरेदी बंद होती. मागच्या ज्यावेळेस आम्हाला याची कल्पना मिळाली त्यावेळेस मी स्वतः त्यावेळेस मुंबईला होतो, मुंडे साहेब परळीला होते, त्यांच्याशी मी फोनवर चर्चा केली आणि अजितदादा पवार साहेबांची भेट घेतली. दादांनी तात्काळ सेक्रेटरी यांची फोनवर त्यांनी म, चर्चा केली. संबंधित मंत्री रावल साहेबां यांच्याशी त्यांनी चर्चा केली आणि तात्काळ त्यांनी दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांना जी खरेदी बंद झाली बारदानाअभावी तो बारदाना उपलब्ध करून दिला. आत्ता आज खरेदीची तारीख संपत आहे. त्याही दिवशी मी दादांशी चर्चा केली होती की आपल्याला मुदतवाढ द्यावी लागेल. आमचे जिल्हाध्यक्ष राजेश्वरआबा चव्हाण यांनी फोनवर चर्चा केली आणि जवळपास कमीत कमी एक महिन्याची मुदतवाढ देण्यासंदर्भात दादांनी होकार दिलेला आहे. येत्या परवा तीस तारखेला दादा बीडला येणार आहेत. त्या दिवशी आम्ही रितसर लेखी निवेदन देऊन आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित शिवाजीराव आहेत, राजेभाऊ आहेत, राजेश्वरआबा आहेत, आम्ही त्या ठिकाणी निवेदन देणार आहेत आणि खात्रीपूर्वक सांगतो की दादांनी त्याही दिवशी शब्द दिलेला आहे. येत्या तीस तारखेला आम्ही मुदतवाढ घेऊन शेतकऱ्यांचं जे सोयाबीन आज घरात पडलेलं आहे ते सोयाबीन त्यांना या ठिकाणी घालता यावं, त्यांना चांगला हमीभाव मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत आणि त्यामध्ये आम्हाला यश मिळणार याची आम्हाला खात्री आहे.